श्री स्वामी हे रणदिवे फॅमिली आहे यांचे मिस्टर ह्या विद्याताई आहेत रणदिवे बौद्ध समाजाचे आहेत त्यांचे मिस्टर कोरोना काळामध्ये वारले आणि कोरोना काळामध्ये वारल्यानंतर ते मुंबईतून डिस्टर्ब फॅमिली होती तिथून औंधमध्ये आले औंमध्ये एक त्यांनी जागा खरेदी केली जागा खरेदी शेतजमीन खरेदी केल्यावर जे शेतजमिनीचे मूळ मालक होते त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला नेहमी येण्या जाण्यासाठी रोड देऊ तीक मशागत करताना किंवा पीक काढताना मी नेहमी तुम्हाला रोड देऊ आम्ही ज्यावेळेस त्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती तिथं लावली त्याच्यानंतर ती काढायची वेळ आली त्यावेळेस ते त्यांनी तिथं अटकाव केला की आमच्या मातीला तुम्ही पाय लावायचा नाही पाय लावला तर पाय काढू हे करू काही काही भांडण तंटा असं सगळं बरेच प्रकार त्यांनी केले आणि त्याचं त्यांनी त्या ते ते लोकांनी तेवढ्यावर न थांबता त्यांचं जे शेतघर होतं ते जाळून टाकलं त्याच्यामध्ये जे श्वान होतं डॉगी होतं त्या डॉगी ते बाहे बांधलेलं असल्यामुळं त्या अगदी वाईटरित्या जळालेलं आहे तेही इथं आहे मी गाडीमध्ये ट्रीटमेंटसाठी आज त्याला आणलेलं होतं तर पोलिसांनी डॉगीचा गुन्हा दाखल डॉगीला दा जे जाळलं त्याच्याबद्दल काही गुन्हा दाखल करून घेतलेला नाही आहे पण शेड जाळलं आणि शिरगाळ केली मारहाणीचा प्रयत्न ह्याच्यासाठी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे त्या लोकांना दे आर बिहाइंड द बार सता आहे अटक झालेली आहे आणि आमची मागणी काय की शेतकरी कुठल्याही जाती धर्माचा असेल तर आपला कायदा हे सांगतो शेता शेतात शे चे, मशागतीला जाणं किंवा पीक काढणं त्याच्यासाठी तुम्ही कधीही कोणी त्याला अडवू शकत नाही आणि त्यांना अडवलं जात आहे तिथं आणि कारण फक्त एकच की बाबा ते बौद्ध समाजाचे आहेत आता मला एक सांगा की महाराष्ट्रातून क्रांतिकारकांचा समाजसुधारकांचा शिवप्रभूंचा आणि हे कोणी शिकवण दिली आहे अशी ह्या जातीपातीच्या जोकडात अजून महाराष्ट्राला अडतो नाही आपण चाललोय कुठल्या दिशेने की वाईट प्रवृत्ती जी आहे ती थांबली पाहिजे त्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे मान्य कलेक्टर साहेब नव्हते आर डी सिंगकडे निवेदन दिलेलं आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यांनी जे घामाने कष्टाने जे ड्रॅगन फ्रूटची शेती किंवा भविष्य दुसरी शेती करतील त्यांना त्यांच्या पिकाला योग्य भाव मिळ एक तर सरकार देत नाही आणि शेतातून शेतमाल मार्केटमध्ये जर न्यायचा झाला त्या दुसऱ्याच्या शेतातून न्यायचं झालं तर तिथेही जर असे अन्यायकारक घटना घडत असतील आणि त्याचं कारण फक्त एकच की त्यांची जात तर हे अतिशय चुकीचं आहे मी मानवतेला मानणार आहे स्वराज्य प्रतिष्ठान शिवप्रभूंनी किंवा सर्व समाज सुधारका सुधारकांनी कधीही स कुठल्या जातीपातीच्या जोपडात न अडकता समाजाची नेहमी सेवा केली आणि तेच काम करत आलो या आज कुटुंबाच्या पाठीशी तुमच्या माध्यमातून सांगतो मी ठामपणे उभा आहे थोड्या दिवसानंतर मी स्वतः औंटात तिथं जाणार आहे तर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तरुणांना विनंती करतो सर्व समाज घटकांना विनंती करतो की जातीपातीच्या जोकडातून महाराष्ट्राला मुक्त करा खूप वाईट दिशेने आपण चाललेलो आहोत आणि सर्व स्वराज्य जे काही शिवप्रभूंनी उभं केलं ते सर्व अठरा पगड जाती आणि सर्व जाती धर्मांना एकत्र येऊन उभं केलं तुमच्या माध्यमातून ही विनंती आहे आता माऊली ज्यांच्यावर हा प्रसंग घडला त्यांची चिरंजीव ते तुम्हाला घटना काय घडली ते सांगतील <laughs> ए... शेत जमीन आमच्या आजोबांनी खरेदी केलेली दोन हजार दर चारच्या दरम्यान त्यानंतर मी दोन हजार दोन मध्ये मुंबईवरून शिफ्ट झालो वडील एक्सपायर झाल्यानंतर गावी त्या दरम्यान मी गावी आल्यानंतर पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूटचं प्लांटेशन करून लागवड चालू केली त्या दिवसापासून माझ्या मागेच लागलेले गावातले की तुम्ही इथं यायचं नाही तुमचं इथून रस्ताच नाही असं करून रस्त्याची अडवणूक दोन हजार बावीस पासून सुरू केली दोन हजार तेवीसमध्ये आम्ही रिसर तहसीलदारांकडे अर्ज दिलेला की आम्हाला रस्त्याची मागणी आमच्या रस्त्याचं हे करून द्या त्यानंतर पण ते और पड़ते। तेंचे पन पन गाई नहीं दाला। गाई ते तारखांवर तारखा पडतात त्यांच्याकडून पण काही निर्णय झाला एक तारखेला आमचं शेतातून माल बाहेर काढताना गायकवाड परिवारांनी आम्हाला शिवीगाळ केली त्यानंतर आम्ही त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी दोन तारखेला सकाळी आमचं राहतं शेड पेटवून दिलं त्यांनी त्यामध्ये माझ्या शेतातल्या खतांची औषधांची सगळं माझं सगळं म्हणजे जे काय होतं शेतात लागणारं माझा संसार सगळा जळून खाक झालाय त्यातून माझं श्वान होता रुद्र तो पेटून पूर्ण एक साइडून भाजून गेला त्याच्या ट्रीटमेंटसाठी मी रोज येतोय माझं नाव सुशील रमेश रंदिवे माझ्या आईचं नाव विद्या रमेश रंदिवे राहणार एकर क्षेत्रामध्ये ड्रॅगन फ्रुट लोक कोण आहे नावाचा उल्लेख कराल विनोद हरिबाग ऐकवाट सुनीता हरिबाग ऐकवाट संभाजी हरिबाग ऐकवट आणि त्यांचा मुलगा कुणाल हरिबाग ऐकवड यांचं बांधाला बांध लागून आमचं क्षेत्र आहे त्यांचं आपण क्षेत्र एकनाथ किसन पवार यांच्याकडून घेतले त्यांनी आपल्याला क्षेत्र खरेदी करताना आपल्याला तो रस्ता विकत दाखवलाय की ह्याच रस्त्याने तुमचं ये जा करा एकनाथ किसन पवारांनी भरपूर वेळा था त्यांना सांगितलंय की त्यांना त्रास देऊ नका पण ते ऐकत नाही ते वैयक्तिक त्रास देत आहेत त्यांचा विरोध काय तुम्ही इकडून जायचं नाही म्हणून तुम्ही ह्या क्षेत्रातून जायचंच नाही तुमचा इथं संबंधच नाही आहे मूळ ते कारण तेच की आम्ही कास्टचे म्हणून आम्हाला कास्टमुळे तुम्हाला इकडून जायचं यायचं नाही ह्या जातीवादीमुळे लोकांनी आम्हाला अडचणीत आली हो गुन्हा दाखल केला त्यांना अटक झाली दोन म्हणजे तीन तारखेला त्यांना अटक झाली ही गोष्ट प्रलंबित रस्त्याचा जो प्रश्न रस्त्याचा तो रस्त्याचा प्रश्न हे घटना घडायच्या आधीपासून आहे आणि रस्ता लॉ आहे आपल्याकडे शेतकऱ्याला अडवू शकत नाही आणि ना, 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 तहसीलदार राजकीय दबावापोटी फक्त पेंडिंग ठेवलाय निकाल केस सगळं सर्व झाले फक्त निकाल पेंडिंग ठेवलाय म्हणून कलेक्टरांकडे आम्ही दाद मागायला आलो की रस्ता आम्हाला ते निकाल दिला म्हणजे आम्हाला रिसर्च झाला दिशा मी काय गरिबांचा सेवा काय सेवा करत राहायचं करत आलं सात वर्ष थोडा अध्यात्मात होतो तेवढा वेळ फक्त गॅप पडला आहे अखंड सेवा चालू ही ईश्वर सेवाच आहे निवेदन आहे आई तुम्ही आरोग्य